नमस्कार मित्रांनो. कधी कधी ज्या दिवसाची अनेक महिन्यांपासनं प्रतीक्षा असते आणि तो दिवस येतो, पण तेव्हा असं वाटतं की अरे कुठून अवदसा आठवली. म्हणजे ज्या गोष्टीसाठी आपण प्रतीक्षा करत असतो, मनातल्या मनात खट्टू होत असतो की बाकी सगळ्यांना बोलावणं आलं, आपल्याला का आलं नाही. पण नंतर थोडंसं वाटायला लागतं, बरं आहे नाही बोलावणं आलं आहे, ते आपण सेफ आहोत. आणि असा मनात विचार असताना अचानक बोलावणं येतं. अशीच अवस्था ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान अँटोनी अल्बानिझी यांची झालेली आहे. तब्बल नऊ महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर त्यांना व्हाईट हाऊसमधून बोलावणं आलं. हे ऑस्ट्रेलिया आणि अमेरिका हे अतिशय जवळचे मित्र देश. जेव्हा जेव्हा ऑस्ट्रेलिया संकटात सापडला तेव्हा अमेरिकेने मदत केली आणि त्याचा परिणाम किंवा त्याची परतफेड करण्यासाठी अमेरिकेने सुरू केलेल्या युद्धांमध्ये ऑस्ट्रेलियाचा काहीही संबंध नसताना ऑस्ट्रेलियाने या युद्धांमध्ये उडी घेतली. नाहीतर इराक आणि अफगाणिस्तानमध्ये ऑस्ट्रेलियाचा काही संबंध नव्हता. बायडन प्रशासनाने तर अगदी ऑकस म्हणजे ऑस्ट्रेलिया, U K, U S, कारण ऑस्ट्रेलिया कितीही दावा करत असली की आम्ही भिन्नवर्णीय आहोत, मिश्रवंशीय आहोत, आमच्याकडे फिलिपिनो आहेत, आमच्याकडे इंडोनेशियन आहेत, आमच्याकडे व्हिएतनामीज आहेत, चीनी आहेत, भारतीय आहेत, सगळं खरं आहे, पण ऑस्ट्रेलियाचा डी एन ए ब्रिटिश आहे आणि त्यामुळे त्या तीन देशांमध्ये, तशीच गोष्ट अमेरिकेची आहे, आणि त्यामुळे त्यांचं जे नातं आहे एक त्याच्यामध्ये कॅनडाचाही समावेश करता येऊ शकेल. हे रक्ताचं नातं आहे, त्यांच्या दृष्टीने रक्ताचं नातं आहे. आणि असं असूनही डोनाल्ड ट्रम्प यांनी ऑस्ट्रेलियाच्या पंतप्रधानांना हिंग लावूनही विचारलं नव्हतं. तब्बल नऊ महिन्यांनी ट्रम्प यांनी त्यांना व्हाईट हाऊसवर बोलवलं. तोपर्यंत ऑस्ट्रेलियानी धीर करून अमेरिकेशी पंगा न करण्याचा निर्णय घेतला. त्याच्यासाठी अल्बानिझी यांच्यावर टीकाही झाली की तुम्ही पाठीचा कणा दाखवा, काय तुम्ही अमेरिकेचे पाय धरता. पण त्यांनी डोकं शांत ठेवून अमेरिकेच्या मध्ये न जाण्याचा निर्णय घेतला. व्हाईट हाऊसमध्ये अँटोनी अल्बानिझी यांची जी भेट झाली त्याच्या मागे खनिज संपत्ती हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. ऑस्ट्रेलिया आणि अमेरिका यांच्या दरम्यान ही रेअर अर्थ मिनरल्स, हे दुर्मिळ खनिज, दुर्मिळ नाही पण डोंगर पोखरून उंदीर काढला अशा प्रकारची खनिजं अमेरिकेला हवी आहेत आणि त्यासाठी अमेरिकेला ऑस्ट्रेलियाची आठवण आलेली आहे. ही खनिजं का हवी आहेत तर चीननी अमेरिकेची नाकाबंदी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. ही खनिजं जे कोणी देश जिथे चिनी कंपन्या त्याचं उत्खनन करतात आणि निर्यात करतात त्यांनी ती कोणाला निर्यात करतोय, कशासाठी निर्यात करतोय याच्याबाबत चीन सरकारला कळवणं आणि त्यांची परवानगी घेणं आता आवश्यक करण्यात आलेलं आहे. आणि त्याचा जर फटका कोणाला बसला असेल तर तो पाकिस्तानला बसलेला आहे. तसंही पाकिस्तानमध्ये काही फार मोठ्या प्रमाणावर रेअर अर्थ मिनरल्स नाही आहेत. जगातली सगळ्यात जास्त खनिजं चीनमध्येच आहेत, मग रशियात आहेत. भारतात चौथ्या क्रमांकाची सगळ्यात जास्त खनिज आहे, चौथ्या क्रमांकाची, आणि भारतानंतर ऑस्ट्रेलियाचा क्रमांक आहे. पाकिस्तान तर पहिल्या दहातही कुठेही नाही आहे. पण पाकिस्ताननी अमेरिकेला गंडवलं, त्यांना असं चित्र उभं केलं की बलुचिस्तानमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर अशा प्रकारची खनिजं आहेत आणि त्यांनी बॅगेत भरून, काही जण म्हणतात कंटेनर पण नेला होता, पण बॅगेत भरून, आता ती बॅगेत भरलेली खाणीत मिळाली होती का दुकानात मिळाली होती कल्पना नाही, ती जोडी ए एम पी एम जोडी, आसिम मुनीर आणि पी एम म्हणजे प्राईम मिनिस्टर, ही जेव्हा ट्रम्पना भेटायला गेली तेव्हा नजराणा म्हणून ही खनिज संपत्ती या आणि लुटा, बलुचिस्तान तुमचाच आहे. पण आता चीननी काठी उगारल्यावर पाकिस्तानची भूमिका काय आहे, कायदेशीर भूमिका काय आहे त्याच्याबद्दल कल्पना नाही. आणि त्यामुळे ऑस्ट्रेलियाची आठवण अमेरिकेला झाली. अल्बानिझी यांना बोलावणं आलं. या निमित्ताने ट्रम्प यांनी जी न्यूक्लिअर सबमरीनची जी डील होती, जी बायडन सरकारने ऑस्ट्रेलियाबरोबर केली होती, फ्रान्सला दुखवून केली होती, तिला देखील पुन्हा एकदा थोडीशी हवा दिली. ऑस्ट्रेलियाला भीती होती की बायडन सरकारने जे जे काही केलं त्याच्या उलट करायला ट्रम्प प्रयत्नशील असताना ट्रम्प यांची वक्रदृष्टी या औकस या गटावर पडेल आणि यांच्यातल्या करारानुसार ऑस्ट्रेलियाला अमेरिकन न्यूक्लिअर सबमरीन कशासाठी तर चीन विरुद्ध बचावासाठी की चीन विरुद्ध फिल्डिंग लावायला, कॅच पकडायला कव्हरमध्ये ऑस्ट्रेलियाला उभं करायचं होतं आणि त्याच्यासाठी बायडन सरकारने ही डील केली होती. कारण ऑस्ट्रेलिया फ्रान्सकडनं स्कॉर्पियन जातीच्या पाणबुड्या खरेदी करणार होतं, पण बायडन सरकारने फ्रान्स जो आपला मित्र देश आहे त्याचा पत्ता कट करून स्वतःचा तिथे नंबर लावला आहे. एकूण प्रकल्प हा अडीचशे अब्ज डॉलरचा आहे.
आणि या भेटीमध्ये अचानक एकदम ट्रम्प यांचा सूर बदललेला दिसला. आत्तापर्यंत ऑस्ट्रेलियाची माध्यमही, खास करून जी उजव्या विचारांची माध्यम आहेत, त्यांनी अल्बानिझी यांचा दररोज अपमान करण्याचा चंग बांधला होता की काय बुळे पंतप्रधान आहेत, काही करतच नाहीत, ट्रम्प यांना बोलवतच नाही, त्याच्या बघा ऑस्ट्रेलियाची व्हॅल्यू किती डाऊन आहे, अमेरिका ऑस्ट्रेलियाला विचारत नाही. आणि अचानक परिस्थिती बदलली. पण याच्यामध्ये झालंय काय तेही लक्षात घ्या. ऑस्ट्रेलियाचा सगळ्यात मोठा व्यापारी भागीदार अमेरिका नाही आहे तर चीन आहे. आणि चीनचा औद्योगिक विकास जेव्हा वेगाने होत होता तेव्हा चीनला कोळसा पुरवणं, ॲल्युमिनियम पुरवणं, क तांबं पुरवणं, सगळ्या प्रकारची खनिजं पुरवणं याचं काम ऑस्ट्रेलियाने केलं होतं. आणि ज्या पंतप्रधानांनी, ऑस्ट्रेलियाच्या पंतप्रधानांनी याच्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली होती त्यांचं नाव आहे केविन रड. तेही डाव्या पक्षाचे म्हणजे लेबर पक्षाचे होते. ऑस्ट्रेलियात उजव्या पक्षाला लिबरल पक्ष म्हणतात. जनरली लिबरलही डावा असतो, पण ऑस्ट्रेलियामध्ये लिबरल उजवा असतो आणि लेबर डावा असतो. पण हे केविन रड हे चीनमध्ये होते, त्यांना चीनी भाषा मॅन्ड्रीन बोलता येते. त्याच्यानंतर ते एक एका थिंक टँकचे अध्यक्ष होते आणि आता अमेरिकेत ऑस्ट्रेलियाचे राजदूत म्हणून ते आहेत. आणि याच केविन रड यांनी ट्रम्प यांच्याबद्दल वाह्यात विधानं केली होती. ट्रम्प कधी विसरत नाहीत. आणि त्यामुळे आज ही जी पत्रकार परिषद वगैरे चालू होती त्याच्यामध्ये केविन रड समोर पत्रकारांच्या तिथे बसले होते आणि एका पत्रकारांनी खोडसाळपणे हा प्रश्न विचारला. रड यांचं नाव घेतलं नाही, पण त्यांनी ट्रम्प यांच्या विजयानंतर जे काही वाह्यात वक्तव्य केलं होतं त्याची आठवण ट्रम्प यांना करून दिली. तर ट्रम्प यांनी त्यांना तिथेच झाडला आणि एका प्रकारे ऑस्ट्रेलियाचे अमेरिकेतले राजदूत केविन रड यांनाही थट्टा मस्करीत झाडला. मुद्दा असा आहे की आता ट्रम्प यांचा कृपाशीर्वाद ऑस्ट्रेलियावर झाल्यामुळे चीनची वक्रदृष्टी ऑस्ट्रेलियावर पडेल का, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण आता चीन नुसता आक्रमकच झालेला नाही, तर चीन अतिशय आत्मविश्वासपूर्ण आपली पावलं टाकतोय. जेव्हा अमेरिकेने चीनविरुद्ध वेगवेगळ्या प्रकारच्या निर्बंधांचं हत्यार उगारलं, लोकांना वाटलं होतं की चीन दोन पावलं माघारी घेईल, अमेरिकेशी चर्चेचा मार्ग स्वीकारेल, अमेरिकेला खुश करेल. पण आता चीनला आत्मविश्वास आलेला आहे की कुठेतरी पाश्चिमात्य देशांना, खास करून अमेरिकेला उतरती कळा लागलेली आहे आणि अमेरिकेच्या नाड्या आपल्या हातात आहेत. अमेरिकेने जरी आपल्याला अत्याधुनिक तंत्रज्ञान असलेल्या चिप्स, सेमीकंडक्टर्स दिले नाही किंवा इतरही क्षेत्रातलं अत्याधुनिक तंत्रज्ञान दिलं नाही, तर आपण ते दोन चार पाच वर्षात आपण ती दरी आपण सांधू शकू, आपण ते दरी कमी करू शकू. पण दुसरीकडे अमेरिकेच्या नाड्या, कारण हे सगळ्या चिप्स बनवायला लागणारी रेअर अर्थ मिनरल आहेत, त्याचा पन्नास टक्के साठा चीनकडे आणि ऐंशी टक्के पुरवठा चिनी कंपन्यांच्या हातात आहे. त्यामुळे तो अडवून धरला की अमेरिकेला आपल्यासमोर गुडघे टेकण्याशिवाय पर्याय नाही. त्याच्याशिवाय ट्रम्प यांच्या मतदारसंघामध्ये म्हणजे जे त्या जे लोक त्यांना मतदान करतात त्याच्यामध्ये शेतकरी ग्रामीण वर्ग मोठ्या प्रमाणावर आहे आणि ते ज्या गोष्टींची निर्यात करतात त्याचा सगळ्यात मोठा आयातदार चीन आहे. सोयाबीन असेल, मका असेल, आणि ही आयात थांबवली किंवा रोखून धरली तरी ऑस्ट्रेलियात सॉरी अमेरिकेमध्ये राजकीय संकट निर्माण होऊ शकतं. आणि त्यामुळे आता चीन ऑस्ट अमेरिकेविरुद्ध अतिशय आत्मविश्वासपूर्ण वागत आहे. ऑस्ट्रेलिया चीन यांच्यातले संबंध का बिघडले? कारण हे सगळं हनीमून पिरियड सगळं चालू होतं. चीन भरपूर आयात करत होता, निर्यात ऑस्ट्रेलियाला त्या मानाने कमी होती. बाकीच्या देशांचं बघितलं तर चीनची निर्यात ऐंशी पंच्याऐंशी टक्के असते आणि आयात फक्त पंधरा टक्के असते. ऑस्ट्रेलिया त्याच्या विपरीत परिस्थिती होती. पण याच्या बदल्यात चीनचे अनेक विद्यार्थी ऑस्ट्रेलियात जायला लागले, शिकायला जायला लागले. ऑस्ट्रेलियाला फायदाच आहे, कारण तो एक्सपोर्टच आहे ऑस्ट्रेलियासाठी, इतर देशातले विद्यार्थी ऑस्ट्रेलियात येऊन शिकणं. पण त्याच्याबरोबर यातले काही विद्यार्थी चीनसाठी हेरगिरी करत असल्याचं, काही चीनी वंशाचे ऑस्ट्रेलियन नागरिक जे ऑस्ट्रेलियाच्या संसदेत पोचले होते त्यांनाही चीन हेरगिरीसाठी वापरत असल्याचा संशय आला आणि हे संबंध बिघडू लागले. नंतर चीनची अर्थव्यवस्था आता हळूहळू मंदावू लागल्यामुळे ऑस्ट्रेलियाकडनं ज्या प्रमाणात खनिज संपत्ती चीन आयात करत होतं तेवढी आता आयात करतेच असं नाही. आणि या हिंद प्रशांत क्षेत्रामध्ये जिथे ऑस्ट्रेलियाचं प्रचंड मोठा समुद्र किनारा आहे, पण ऑस्ट्रेलियाची लोकसंख्या जेमतेम अडीच कोटी आहे आणि ऑस्ट्रेलियन सैन्य लढायचं ठरवलं तर पाकिस्तान श्रीलंकेशी पण लढू शकेल की नाही, तंत्रज्ञान असेल पण सीमेवर जाऊन जीव देण्याची आणि जीव घेण्याची ताकद असलेले, हिंमत असलेले लोक ऑस्ट्रेलियात नाही आहेत. आणि त्यामुळे अमेरिकेवर ऑस्ट्रेलिया अवलंबून आहे, ब्रिटनवर आणि इतर देशांवर अवलंबून आहे. मधल्या काळात क्वाडची रचना केली होती, त्याच्यात ऑस्ट्रेलिया अधिक उत्साहाने सहभागी झाला होता. जपान, ऑस्ट्रेलिया, भारत आणि अमेरिका. पण आता क्वाडबाबत ट्रम्प यांचं धोरण काय याच्याबाबत अजून निश्चिती नाही आहे. भारताशी संबंध ट्रम्प यांनी बिघडवलेले असल्यामुळे आता क्वाड परिषद या वर्षाच्या अखेरीस आहे, पण ट्रम्प त्याला येतील अशी काही अजूनपर्यंत तरी चिन्ह नाही. जपानमध्ये नवीन पंतप्रधान टाकाईची सनई, टाकायची सनई नाही, टाकाईची सनाई, काय म्हणतात सनई नाही सनाई आहे वगैरे, ठीक आहे, पण पण त्या आज पंतप्रधान म्हणून त्यांनी सूत्र स्वीकारली आणि त्यांचाही मुद्दा तोच आहे की त्यांना पंतप्रधानपद मिळालं कारण आधीच्या पंतप्रधानांच्या सोबत ट्रम्प यांनी जे काही दडपशाही केली त्यांच्यावर, जपानवर दडपण आणून जपानला अमेरिकेत गुंतवणूक करणार, अमेरिकेकडनं आयात करणार, हे सगळ्या अटी मान्य करायला लावल्या, त्याच्याविरुद्ध प्रचंड मोठी प्रतिक्रिया जपानमध्ये आली आणि त्याच्यात त्यांना राजीनामा द्यावा लागला. आणि मला वाटत नाही सनाई टाकायची ज्या आक्रमक नेत्या आहेत त्या अमेरिकेच्या कलाकलांनी एवढं घेतील. हे ट्रम्प यांना काहीतरी वाटाघाटी करावी लागतील आणि त्यामुळे क्वाड गटाच्या बाबत थोडंसं प्रश्नचिन्ह निर्माण झालं असताना, भारत अमेरिका संबंधांमध्ये थोडंसं प्रश्नचिन्ह निर्माण झालं असताना ऑस्ट्रेलियाला अमेरिकेने मांडीवर बसवलं आहे खरं, पण त्याच्यामुळे जर चीनची वक्रदृष्टी पडली तर ऑस्ट्रेलियाच्या मदतीला ट्रम्प धावून येणार का, हाच ऑस्ट्रेलियापुढे आत्ता सगळ्यात मोठा प्रश्न आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.